परदेशी राजपूत वधूवर संमेलन मेळाव्यासाठी आज इथं आपण बघतोय की सोनई महा हॉल अ, पाचोरा इथं आज संपूर्ण परदेशी समाजाला एकत्रित करण्यासाठी पूर्ण टीम इथं हजर झालेली दिसते आहे आणि संपूर्ण परदेशी बांधवांना एकत्रित आणण्यासाठी स आपले चाळीसगावचे सुरेश भाऊ अ, त्यांची पूर्ण प्रत्येक तालुक्याची टीम आज आपल्याला इथं पाचोऱ्याला आलेली दिसते. आता ह्या कार्यक्रमाचे नियोजनबद्दल काय, कसं, केव्हा सुरू होणार हे आज आपले अध्यक्ष अ, सुरेश भाऊ दोन शब्द बोलतील.
भाऊ नमस्कार. आज एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार रविवार हे परदेशी राजपूत समाजाचं वधूवर संमेलन आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आज मी आधी सगळ्यांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी हजर व्हावं, ही आपल्या समाज बांधवांना सगळ्यांना विनंती. हा जो वधूवर परिचय या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे, हा समाजाच्या हितासाठी ठेवण्यात आलेला आहे.
आज या वधूवर परिचय संमेलनाच्या कार्यक्रमाच्या पूर्वतयारी प्रसंगी आपल्या संपूर्ण जळगाव जिल्ह्याची तसेच जळगाव जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्षांची टीम या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. तंटामुक्ती समितीचे जिल्हाध्यक्ष विनोद भाऊ जोनवाळ, उपाध्यक्ष भगवान भाऊ डे डेडवाळ यांनी ही संकल्पना मांडल्यानंतर आज हा वधूवर परिचय मेळावा या ठिकाणी घेण्याचं ठरलं आणि त्या दृष्टिकोनातून आमचे जिल्हा मार्गदर्शक गोपालदादा महेर, प्रतापदादा महेर आणि सर्व आमची ही तालुक्यांची टीम यांनी ही संकल्पना प्रत्यक्षात उतरावी या दृष्टिकोनातून याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आज अगदी काही थोड्या वेळामध्ये सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान या वधूवर परिचय संमेलनाला सुरुवात होणार आहे. आणि तसा जसं आपल्याला आताच सुरेश भाऊ यांनी सांगितलं की प्रत्येक समाजाची ही समस्या झालेली आहे आणि कुठेतरी एक समाजाला, समाजातील मुलामुलींना एक व्यासपीठ मिळावं या दृष्टिकोनातून हा वधूवर परिचय संमेलनाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. पुन्हा एकदा या सर्व जिल्हा संघटनेच्या वतीनं, जिल्हा सचिव या नात्यानं मी सर्व समाज बांधवांना या मेळाव्यास युवक युवतींसह मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहावं हे आवाहन करतो. धन्यवाद.
समाज बांधवांना आवाहन करतो की हा कार्यक्रम अ, परदेशी राजपूत समाज अ, वधूवर परिचय मेळाव्याचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. जो कोणी समाज बांधव काही कारणास्तव या कार्यक्रमाला हजर राहू शकणार नाही, त्यांनी हा कार्यक्रम लाईव्ह बघू शकतात. लाईव्ह बघण्यासाठी व्ही आर लाईव्ह aavaj jantecha V R न्यूजवर बघू शकतात. यूट्यूबवर हा कार्यक्रम लाईव्ह राहील. सर्व समाज बांधवांनी याची नोंद घ्यावी व कार्यक्रमाचा फायदा घ्यावा. धन्यवाद.
मित्रांनो, परदेशी राजपूत वधूवर संमेलन मेळाव्याचं संपूर्ण लाईव्ह aavaj jantecha V R news चॅनलवर तर दिसणारच आहे. ह्या नियोजकांनी जे काही परदेशी समाजाला एकत्रित करून पूर्ण एका छताकडे अ, आणून सण जे समाज बांध बांधवांना एक ठेवण्याचा जो प्रयत्न करणार आहे, यांच्या प्रयत्नाला जितके सलाम करावे तितके थोडे आणि ह्याच अ, प्रयत्नाला यश म्हणून आपण प्रत्येक समाज बांधव इथं हजर राहावा हे मी आपण एक प- विजय राजपूत आपल्याला ही चॅनल थ्रू आव्हान करतो. सर्व आयोजकांची व्यवस्था इथं झालेली दिसते आहे.
वा भगवान बॅच लगाव ना.
कार्यकर्ते, समाज बांधव, तालुका अध्यक्ष गावोगावी जाऊन फॉर्म भरण्याचं काम केलेलं आहे. काही कारणास्तव काही लोकांचे जे फॉर्म राहिलेले असतील त्या लोकांनी इथं जागेवर येऊनही फॉर्म भरावेत. जागेवर फॉर्म भरण्याची व्यवस्था ठेवलेली आहे. तरी काही बांधव या कार्यक्रमाला काही कारणास्तव येऊ शकले नसतील त्या बांधवांसाठी आपण लाईव्ह कार्यक्रमही आयोजित केलेला आहे. तो लाईव्ह कार्यक्रम आपण व्ही आर लाईव्ह मा लाईव्ह V R news आवाज जनतेच्या या माध्यमातून आपण करणार आहोत. तरी सर्व समाज बांधवांनी याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने ह्या कार्यक्रमाला हजर राहावे असे मी समाज बांधवांना परदेशी राजपूत समाज संघटनाच्या वतीने आवाहन करतो आणि धन्यवाद करतो. जय राणा.